जेव्हा माझ्या छोट्या मुलाला मला मोबाईल म्हणजे स्क्रीनपासून दूर ठेवायचं असतं तेव्हा मी काय काय करते ते त्याचाच व्हिडिओ आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण खूप काही पसारा तो काढतो, पण त्याला संयमाने खेळू द्यावं लागतं, कारण त्याला तितकंच म्हणजे तो स्क्रीनपासून दूर राहील एवढं मला समाधान भेटतं. आणि जर कोणीतरी मोठं मान व्यक्ती असेल म्हणजे मुलांना लक्ष द्याय देण्यासाठी तर हे सर्व तुम्हीही करून पहा.
नाही तुटे Apple, pear,
म्हणजे कसं आ मोठा कोणीतरी त्यांच्यासोबत असलं की आपणही निश्चित राहतो त्यांना हे सर्व खेळणी वगैरे देऊन निवांत म्हणजे आपण आपले कामं हे व्यवस्थित करू शकतो. आता कामाचे दिवस खूप आहेत, जसं की दसरा, दिवाळी, आत्ताच गणप गणेश गणपतीचं म्हणजे उत्सव झाला, त्या दरम्यानही हे सर्व म्हणजे खेळ तुम्हाला नक्कीच फायदेशीर होतील असं मला वाटलं, म्हणून हा video मी तुमच्यासोबत शेअर करत आहे.
Nutella, Nutella, Amul chocolate, Nutrela, Nutella, marshmallows, Nutella, pancake, Nutella, Hershey's chocolate sauce.
चला तर मग हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. म्हणजे मुलं इंडोर game काय काय खेळू शकतात खेळणी व ह्याच्या व्यतिरिक्त, हेच या व्हिडिओतून मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तर चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि
हा,
तू सांग ना काय काय आहे?
हे काय ऍपल आहे आणि एक सफरचंद आहे, हे काकडी आहे,
तुमचाही जर काही सजेशन असेल तर तेही या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. चला तर मग पहा व्हिडिओ शेवटपर्यंत.
हे कोबी आहे आणि हे ढब्बू मिरची आणि हे बेबी ऑनियन्स आणि ओके नाही नाही काय ओके नाही
अजून
अजून हे काय आहे? हे पेरू नाही, गाव आहे हे. थांब थांब, मी कसं ते नाव बोलतो. आणि हे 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 आहे हे आहे भोपळा.
भोपळा म्हणजे
भोपळा म्हणजे पंपकिन. बस हे बस झालं झालं. काकडी एक दोन तीन चार. हे बी घे काकडी. काकडी. झालं. अजून काय पाहिजे? अजून काय?
मला अजून पाहिजे दोडका.
दोडका हे घे, दोडका. दोडका दोडका कसं देऊ आपण? सहा दहा रुपये, शंभर रुपये झाले आता.
सगळ्या भाजीचे दहा रुपये आहेत. शंभर झालेत ना, आता माझ्याकडे दहाच आहेत ना.
एक दोन तीन चार पाच.
भाजीवाले भाजीवाले आता का पाहिजे? ऍपल आहे, गाजर आहे, भोपळा घ्यायचा आहे का नाही?
हम्म.
ठेवतो गोबी आहे आणि फ्लावर मी ठेवतो. आणि का पाहिजे?
अजून कॅप्सिकम.
हे काय हे पाहिजे का बेबी?
मला कॅप्सिकम दिलं ना. हां, बेबी ऑनियन.
हे का आणि हे आणि हे का बेबी आणि काय बेबी ऑनियन पाहिजे?
हम्म. हो, बेबी ऑनियन पाहिजे.
टाका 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 म्हणून तुला बी टाकू दे. अजून काय पाहिजे? अजून काय पाहिजे?
अजून वांगे, वांगी पण द्या.
वांगे. वांग वांग. आणि काय पाहिजे?
बस बस बस. किती पैसे झाले?
शंभर पैसे झाले.
शंभर रुपये.
हा. आणि तुला आता का पाहिजे बोल हे?
जरा कमी करा ना. कमी कर पैसे, पैसे कमी कर, ते जास्त होते.
दहा रुपये. सहा रुपये झाले.
<laughs>
इकडे येऊन बोल, तिकडे रेंज येत नाही. इथे इथे आता सांग काय सांगायचं.
आपण
नाही करायचं. इथं नीट झोपवा तुमच्या बेबींना.
आणि हे बेट मोटूचे आहे आणि आणि हे बेट पदू पतलूचे आहे. बाळाला तू छान दिसतो झोपा.
पाऊस पडायला म्हणून पटलूची काळजी घ्यायला होत का? पटलू मोटू कुठे आहे?
आतमध्ये आपण आपण घरी बस.
तुम्ही पण बसा. हा, बाळावर बसू नको.
नाही, हे क्यूट आहे.
हा
नाहीये मला पोयमच येते.
हा, मग पोयम बोलून दाखव.
मी बोलतो एक गोष्ट.
हा,
एक होतो भूत. त्या भूताची नाव होतं गोष्ट. त्या भूत बंगल्यामध्ये आलो होतो एक चुडेल. अरे तो घाबरेल इतके. त्याची गोष्ट नको सांगू. कसं ते सांगू? एक प्रिन्सेस होतो आणि त्या फ्रॉगी
बोलू दे मम्मी, आधी बोलू का?
त्याला बोलू दे.
बघला आणि त्या जादूगरनी बदमाश राजा आला आणि त्याला बोलला, हे काय आहे?
हम्म,
त्या बेडूकला मारू द्या, आपण ह्याला सगळं लढाई करायला शिकवतो. आणि छान छान राजा आला आणि छान छान राजा बोललो, मी या
येते.
बोल.
बाळाने असं
जिसने सूरज चांद बनाया, उसने तारों को चमकाया, उस प्रभु को सदा मनाओ, से प्रेम से छुपा.
एक होतो प्रिन्सेस राजा आणि त्या छान लोकांना बोलायला होतो. त्या लोकांना होतो ते.
नीरज, तूने काय बनवलंस?
मी ना कुतुब मिनार बनवलाय, असलं असं कुतुब मिनार सारखं. आपला व्हिडिओ करायला छान दिसलं.
हा.
भांड्यांनी बनवले आणि ग्लासनी, सगळे सगळे ग्लास.
हम्म. पाहू शकता बघा, याने किती पसारा इथे काढलेला आहे.
पाहू शकता बघा, आपण व्हिडिओचे कुतुब मिनार बनवायले असं बघून आपल्या कुतुब मिनारची असं असं
कसं कसं असं हा, तसं बनवणार आहे ग्लासानी. बनव बरं, कसं बनवशील?
हे मोठं
माझा स्वयंपाक बाकी आहे, म्हटलं त्याला अगोदर खेळू द्यावं आणि मग स्वयंपाक बनवावं.
मोठं कुठं गेलं मोठं? इथं ठेव माझ्या बाळाला बघ.
तुमच्या बाळा ए थंडी वाजते, तुमच्या बाळाला गुंडाळून झोपून द्या.
हे बघा, हे भाड्या भाड्या खेळत आहेत. ह्याचे नाव, ह्या बेबीचे नाव वीरा आहे. ह्या बेबीचे नाव वीरू आहे.
बापरे, बेबीला किती छान झोपी घातलात. का बरं
वीरा आहे. हा, आपल्या वीरा आणि वीरूला आपल्याला
असं का बरं? मग त्याच्या टोपी, छोट्या बाळाला टोपी नाही बांधलात तुम्ही?
ना, आमच्याकडे टोपीच नाही.
नाही आहे, मी देऊ का?
द्या. रुमालाला कॅप पण.
क्यूट क्यूट दिसायलेत रे तुमचे बेबी दोघाचे पण.
आप माझे क्यूट आहे. ह्याचे, ह्या बेबीचे नाव वीरा आणि वीरू आहे.
माझे विराजे.
असं का बरं?
हे वीरू आहे आणि हे वीरा आहे
विराजे, हे विराजे.
आणि हे विराज आणि हे वीरा. वीरा वीरा
ए पासून मग किती शब्द तयार होते?
ए घातला तर.
ए पासून तुला इंग्लिशचे कोणकोणते वर्ड्स माहित आहेत ते लिही.
पण हे कुठलं पेट आहे? हे घो हे घोडे घोडे हॉर्स आहे हॉर्स.
घोडा, हॉर्स. हा,
कुत्र्यानी घोडे आहे.
कुत्रे. हे तोंडात घालू नये.
ए खाऊया.
माहिती आहे आम्हाला.